आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आराई व परिसरातील मका पिकांवर करपा रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याने बाधित क्षेत्रातील जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मक्याचे पीक वाया जाऊन केवळ चार हातात शिल्लक राहत असल्याने मका उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. याबाबत महसूल व कृषी विभागाने नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मागणी बाधित क्षेत्रातील शेतकऱ्यांनी केली आहे. पोल्ट्री उद्योगात मोठ्या प्रमाणात मक्याचा वापर होत असल्याने मक्याचे बाजारभाव वधारले आहेत. त्यामुळे खरीप हंगामातील प्रथम पसंतीचे पीक म्हणून शेतकरी पिवळ्या सोन्याला प्रथम पसंती देतात. परंतु यंदा मक्याचे दाणे भरण्याआधीच मका पिकांवरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे उत्पन्नात सत्तर ते ऐंशी टक्के घट होण्याचा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. गेल्या वर्षी दुष्काळाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना चालू वर्षी मका पिकावरती पडलेल्या करपा रोगाचा सामना करावा लागत असून पीक हातचे वाया गेल्यामुळे शेतकरी वर्गाला मोठा आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते आहे व परिसरातील शेतकऱ्यांनी मका पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. परंतु मका पिकावरती करपा रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीपाच्या पेरणी खर्च आणि पीक पूर्ण वाया गेले आहे. त्यामुळे शासनाने आर्थिक मदतीसोबत शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा मंजूर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आराई येथील शेतकरी संजय खंडू आहिरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की मका पिकावरती करपा रोगाचा मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव झाल्यामुळे पेरणी खर्च व पूर्ण पीक वाया गेले असून महसूल व कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करावे व भरीव आर्थिक मदत द्यावी. तसेच मका पिकाच्या नुकसानी संदर्भात पीक विमा कंपनीकडे तक्रार केली आहे, परंतु पीक विमा कंपनीकडून अद्यापही कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. तरी विमा कंपनीने नुकसानीची पाहणी करावी व पीक विमा मंजूर करून नुकसान भरपाई तात्काळ द्यावी असे ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.